पाहुणे मंडळी, सर्व कमिटी आकड्यावरती आलेली आहे. सर्वांनी खाली बसा.
मैदान रिकामं करायचं आहे.
काय तब्येती तो
सर्व
एखाद्या सराफानं तंतोतंत जुळणी करावी अशी जोड लागली आहे.
सर्वांना विनंती आहे,
सर्वांना विनंती आहे, पंचाशिवाय मैदानावर कोणी थांबणार नाही. आयोजक कमिटीच्या वतीने आपल्याला सूचना आहे, पंचा व्यतिरिक्त आखाड्यावर कोणी थांबणार नाही या कुस्तीसाठी. सर्वांनी मैदानाच्या खाली यायचं आहे.
अगदी सज्जन प्रेक्षक, दुपारी चार वाजल्यापासून हे मैदान चालू झालं. एक हजार कुस्त्या झाल्या, दोन हजार पैलवान लढले. शेवटचे कुस्तीला पाहुण्यांच्या हस्ते प्रारंभ होतोय.
पैलवान भगवान बाबर वरती या.
आपण सगळ्यांना विनंती आहे.
जोपर्यंत सर्वजण खाली बसत नाहीत तोपर्यंत कुस्ती चालू करू नका अशी पंचांना कमिटीची सूचना आली आहे.
सगळे स्टेजच्या समोरील खाली बसा. मान्यवर मंडळी या ठिकाणी स्थानबंद होत आहे, कोणी मैदानात थांबणार नाही.
विजय भाऊ, विजय भाऊ चौधरी, चौधरी साहेब, तुमची कमिटी सर्व आणि तुम्ही फार मोठं योगदान दिलं. महाराष्ट्रातले पैलवान आणले, लढवले.
एक मिनिट, हा चला.
अनेक प्रकारचे फड असतात. फड कुस्तीचा, फड उसाचा, फड कीर्तनाचा आणि फड तमाशाचा. पण सगळंच लागतंय जनतेला. सर सर पाठीवरती हात देऊन नुसतं लढ म्हणा. हा सर, विसरलात का तुम्ही मला? कर्दमलेले सोनेरी रत्न समोरासमोर भिडली.
मैदानामध्ये फक्त दोन पंच राहतील.
फक्त दोन पंचायत कुस्तीला पंजाबचा सिंह लाला लजपत राय यांचा वारसा चालवणारा संटी कुमार आणि महाराष्ट्राचा ढाण्या वाघ shivraj Rakshe. पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं भिडलं. डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली आणि उत्सव मूर्ती उत्साह मूर्ती मान्य कैलासजी गोरंट्याल साहेबावरती प्रेम करणारी ही जनता मनोमन म्हणायला लागली आहेत, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. याच्यासाठी केला होता टाक.
शेवट तो भला गोड व्हावा.
आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, इव लेश रोप लावी एले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची भरो कळी अशाला. असे हे रंगलेलं मैदान.
वाह,
बस ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा.
खुदा भी आसमासे. भैया साहेब, भैया साहेब, सन्माननीय टोपे साहेब, इथं समोर आहे तुमच्या, इथं इथं बोलतो. तुमच्या शेजारचं रत्न एक देखणं रुपडं, खरं तर त्यांच्याकडे बघितल्यावर एक शेर आठवतोय. तुमची परमिशन असेल तर बोलू का? कैलासजी गोरंट्याल साहेबाला बघितलं आणि मनामन मनावर वाटायला लागलं, खुदा भी आसमां से जब जमी पे देखता होगा, ये चीज किसने बनाया ये भी सोचता होगा. आणि कैलासजी गोरंट्याल साहेब, जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. आपली परंपरा ही जतन केली, एक चाकची पकड.
बस हुकमी डाव शिवराजचा एक चाक, एक चाक, भले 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 shivraj Rakshe विजय. अतिशय शांततेत मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी मित्र राजाभाऊ देवकाते मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. या ठिकाणी थांबतो.
या या.
जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.